नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिका याची नुकतीच जाहिरात येऊन गेलेली आहे. याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता ज्युनियर इंजिनियरच्या एकूण पस्तीस पदाबाबतची ही जाहिरात होती. याच्या फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. अठ्ठावीस मार्च ते अकरा मे पर्यंत तुम्हाला याचे काय करायचे आहेत, फॉर्म भरायचे आहेत. आज एक तारीख आहे. फॉर्म भरताना बऱ्याच मुलांना खूप साऱ्या अडचणी येतात. ह्या अडचणी दूर होण्यासाठी आजचा हा आपला खरं तर व्हिडिओ आहे. शिवाय बरेच जण फॉर्म जे आहेत ते सायबर कॅफेवर जाऊन भरतात किंवा मित्राला भरायला लागतात आणि मग जर फॉर्म मध्ये जर सिली मिस्टेक झाली तर त्याचा प्रॉब्लेम आपल्याला फायनल डीव्हीला होतो. आपण खूप सारे कष्ट करतो, अभ्यास करतो, मेहनत करतो आणि जर फॉर्म जर चुकला तर त्याचा आपल्याला पश्चाताप होतो. ती वेळ येऊ नये त्यामुळे हा आजचा व्हिडिओ आहे. शिवाय फॉर्म भरायला जाताना कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, आपण चालू करूयात. नवी मुंबई mahanagar palika bharti दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने एकूण पस्तीस पदांची जी जाहिरात आलेली होती त्या जाहिरातीच्या अनुषंगाने आजचा जो फॉर्म भरण्याचा व्हिडिओ आहे तो आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी लक्षात घ्या, आपण आपले जे काही बॅचेस आहेत, डब्ल्यू आर डी असेल, त्यानंतर लक्षात घ्या एटीपी असेल, महाट्रान्सको असेल, त्यानंतर आता एन एम सीच्या ज्या काही भरती आहेत याच्यामध्ये आपण आपले जे काही कोर्सेस आहेत ह्या कोर्सेसवर आपण दोन हजार रुपयापर्यंत काय देतोय रे, डिस्काउंट देत आहोत. जर कुणाला या बॅचेसला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरला काय करा, कॉल करा. या नंबरला काय करा रे तुम्ही, कॉल करा. चला फॉर्म भरायला आपण पाहूयात कसा कसा भरायचा. तुम्हाला ही लिंक दिलेली आहे, या लिंकवर जायचं आहे. तुम्हाला इथे एक लिंक दिसेल, या लिंकला क्लिक करायचं आहे. ही जी लिंक आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर पण आहे, तिथे जाऊन जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुमचा फॉर्म ओपन होईल. बघा ही लिंक आहे, ह्या लिंकवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा फॉर्म भरायचा आहे. मग ही लिंक ओपन केल्यानंतर याच्यामध्ये येणाऱ्या महत्वा महत्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत तर लक्षात घ्या, तुमची इथं ऍडव्हर्टाइजमेंट आहे.
आता ही ऍडव्हर्टाइजमेंट सेव्ह सेव्ह करून ठेवा, कारण का ह्या ऍडव्हर्टाइजमेंटचा नंबर्स तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे. तुमचं तुमची जी पोस्ट आहे त्याचा नंबर्स लागणार आहे, जाहिरातीचा क्रमांक लागणार आहे, एक दोन तीन गोष्टी आहेत त्या तुम्हाला लागणार आहेत. त्यामुळे ही जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती डाउनलोड करून घ्या. शिवाय तुम्हाला तुमच्या तुमच्या पोस्ट किती आहेत, तुमच्या कास्टला किती जागा आहेत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, शैक्षणिक अर्हता असेल, पात्रता असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या जाहिरातीच्या अनुषंगाने समजून जातील. त्यामुळे ही जाहिरात डाउनलोड करून ठेवा. त्यानंतर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन करायचे. न्यू रजिस्ट्रेशन वर जाऊन काय करायचं आपल्याला क्लिक here करायचंय. आपल्याला आपला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे फॉर्म भरायची डेट चालू झालेली आहे, अठ्ठावीस मार्च पासून चालू झालेली आहे. ती ही फॉर्म भरण्याची डेट ही अकरा मे पर्यंत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या कोणी लोकांनी एनसीएल काढलेलं नाही, नवीन आर्थिक वर्ष चालू झालेलं आहे, काल न्यू इकॉनॉमिक इयर चालू झालेला आहे, नवीन आर्थिक वर्ष चालू झालेलं आहे, त्यामुळे तुमचं एनसीएल काढून घ्या, ज्याची व्हॅलिडिटी असणार आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतची. असं एनसीएल ज्या ज्या लोकांना एनसीएल आहे त्यांनी ते एनसीएल काढून घ्यायचं आहे. कळालं? ते एनसीएल काढून घ्यायचं आहे. मग आपण रजिस्ट्रेशन वर गेल्यानंतर आपल्याला काय काय भरायचंय, रजिस्ट्रेशन वर गेल्यावर आपल्याला तुमचं नाव टाकायचं आहे, बर्थ डेट लागणार आहे, मोबाईल क्रमांक लागणार आहे, ईमेल I D आणि लिंग ह्या मेन गोष्टी लागणार आहेत. लक्षात घ्या, तुमचं नाव असेल, तारीख असेल, मोबाईल क्रमांक, ईमेल I D आणि लिंग या गोष्टी आपल्याला भरायच्या आहेत. इथे I agree करायचंय, मी सहमत आहे म्हणायचंय आणि पुढे जायचं आहे. पहिल्या पेजवर गेल्यानंतर आपण रजिस्ट्रेशनवर गेल्या पहिल्या पेजवर गेल्यानंतर उमेदवाराचं पहिलं नाव भरायचंय, मधलं नाव भरायचंय आणि उमेदवाराचं आडनाव भरायचं आहे. त्याप्रमाणे वडिलांचं नाव आणि आईचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. पण लक्षात घ्या, हे नाव भरताना हे नाव भरताना तुमचं एस एस सीचं जे सर्टिफिकेट असेल, एस एस सी किंवा त्याला तत्सम म्हणजे सीबीएसई, काल एस एस सी म्हणजे त्याला तत्सम तशी शैक्षणिक अर्हता असणार सीबीएसईचंही चालेल. कळालं? मग एस एस सीचं जे तुमचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्या बोर्ड सर्टिफिकेटवर तुमचं नाव, मधलं नाव आणि आडनाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि आईचं नाव जे काही आहे ते त्या एस एस सीच्या सर्टिफिकेटवर जे आहे ते मेन्शन करायचं आहे. कारण का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हे अर्जदाराचं नाव हे तुमच्या एस एस सी सर्टिफिकेट वरून काय केलं जाणार आहे, ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यामुळे हे नाव टाकताना तुमचं जे एस एस सीचं जे सर्टिफिकेटवर तुमचं तुमचं नेम असेल, तुमचं फादर्स नेम असेल, तुमचं सर नेम असेल, लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भरायच्या आहेत. तुमचा मदर्स नेम असेल, या गोष्टी तुम्हाला एस एस सीच्या सर्टिफिकेट नुसार भरायच्या आहेत. दहावी मॅट्रिक म्हणलं एस एस सी प्रमाणपत्राच्या मार्कशीट नुसार तुम्हाला त्या गोष्टी मेन्शन करायच्या आहेत.
त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुमच्या नावात बदल झाला असेल तर येस म्हणायचंय, नसेल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. येस जर केलं तर त्या प्रकारचं गॅजेट तुम्हाला लागणार आहे. बऱ्याच वेळा आपल्या एस एस सीच्या सर्टिफिकेटमध्ये नावात काहीतरी चेंजेस असतात, त्यामुळे आपण काय करतो, त्या प्रकारचं गॅजेट करत असतो. ज्यांच्या चेंजेस आहेत त्यांनी करायचं, ज्यांच्या नाही त्यांच्यासाठी ह्या नाहीये. त्यानंतर असेल तर यस, नसेल तर नो. त्यानंतर तुमची बर्थ डेट तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर तुमची बर्थ डेट जी आहे ती तुम्हाला मेन्शन करायची आहे. त्याचबरोबर लिंग जे असेल ते टाकायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल. मोबाईल नंबर टाकायचा आहे, कंपल्सरी आहे. मोबाईल नंबर हा तुम्हाला कंपल्सरी आहे, कारण का या मोबाईल नंबरवर काय येणार आहे, ओटीपी येणार आहे. शिवाय भविष्यात एक्झाम बद्दलची जी काही माहिती आहे ती तुम्हाला मोबाईल नंबर आणि ईमेल I D वर येत असते. त्यामुळे जो चालू असणारा मोबाईल नंबर आहे तोच तुम्ही मोबाईल नंबर टाकला आहे, टाकला पाहिजे. मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, जर तुमच्या घरातला कोणाचा नंबर असेल तर तो तो पण टाकायचा आहे. तुमचा ईमेल I D टाकायचा आहे, ईमेल I D तुमचा कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या की एस एस सीचं तुमचं जे एस एस सी आहे त्याचा सीट क्रमांक भरायचा आहे. एस एस सीचा सीट क्रमांक तुम्हाला भरायचा आहे आणि एस एस सीचं उत्तीर्ण वर्ष, कोणत्या वर्षी तुम्ही एस एस सी पास झाला ते तुम्हाला इथं काय करायचं आहे, मेन्शन करायचं आहे. हे तुम्हाला इथे काय करायचं आहे, मेन्शन करायचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला तीन सेंटर निवडायचे आहेत. तुम्हाला एकूण तीन सेंटर निवडायचे आहेत. त्यामध्ये तुम्ही कोणतेही तीन सेंटर तुम्हाला एक्झाम साठी तुम्ही निवडू शकता. कोणतेही तीन सेंटर तुम्ही एक्झाम साठी काय करू शकता रे, निवडू शकता. ह्या सेंटरच्या बाबतीत बघा, ही पसंती केवळ परीक्षा केंद्राच्या उद्देशाने आहे. त्यानंतर काय म्हटलेलं आहे बघा, कोणत्याही उमेदवाराला त्याच्या पसंतीनुसार परीक्षा केंद्र न मिळाल्यास, तुम्ही तीन ऑप्शन टाकलेत आणि त्याच्यानुसार जर तुम्हाला न मिळाल्यास त्यांना प्रविष्ट केलेल्या पसंतीनुसार जवळचे उपलब्ध परीक्षा केंद्र प्रदान केलं जाईल. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला नाही मिळालं तर तुम्हाला तुमच्या जवळचं केंद्र तुम्हाला मिळेल. त्यानंतर परीक्षा केंद्र बदलण्याबाबतचा कोणत्याही विनंतीचा परत विचार केला जाणार नाही. टीपला क्लिक करायचं आहे आणि काय करायचं आहे रे, जनरेट ओटीपी करायचं आहे. आता हा जनरेट ओटीपी केल्यावर तो तुमच्या मोबाईल नंबरवर आणि कुठे जाणार आहे रे, मेलवर तुम्हाला तो ओटीपी मिळेल. मोबाईल नंबर किंवा मेलवर तुम्हाला ओटीपी येईल. पुढे तुम्ही ओटीपी टाका. ओटीपी टाकल्यानंतर हा कॅप्चा टाका. हा कॅप्चा टाकल्यानंतर इथं I agree सहमत करायचं आहे, पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला पुढे गेल्यानंतर तुम्ही जी माहिती सुरुवातीला मेन्शन केली होती, उदाहरणार्थ तुम्ही काय केलं होतं, की तो तुमचं नाव, तुमचं फादर्स नेम, तुमचं सर नेम, परत father's name, mother's name, birth date, mobile number, email I D, S S सीचा सीट क्रमांक, एस एस सीचं पास इयर असेल आणि तीन तुमचे जे सेंटर आहेत ते निवडलेत, हे बरोबर आहे का एकदा चेक करून घ्या. या सगळ्या गोष्टी एकदा बरोबर आहेत का ते चेक करून घ्या. ते जर बरोबर असेल तर इकडे बॉक्स असतील त्या प्रत्येक बॉक्सला काय करा रे, क्लिक करा. त्या प्रत्येक बॉक्सला काय करा रे, क्लिक करा. ही जी इन्फॉर्मेशन भरलेली आहे ही इन्फॉर्मेशन बरोबर आहे का ती चेक करा. ही इन्फॉर्मेशन जी भरलेली आहे ती बरोबर आहे का ती चेक करा, क्लिक करा आणि पुढे काय करा रे, सबमिट म्हणून जा. जर नसेल तर तुम्हाला प्रिव्ह्यू मागे जाता येतं, त्यामुळे नसेल तर मागे सुद्धा जाता येतं, पण बरोबर असेल तर क्लिक करा आणि पुढे काय करायचं आहे रे, सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला महत्वाचा I am P point म्हणजे काय, तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. याचा फोटो काढून ठेवा, हॉल तिकीट काढताना तुम्हाला याचा उपयोग होणार आहे रजिस्ट्रेशन नंबरचा. हा तुमच्या मोबाईल नंबर किंवा ईमेलवर सुद्धा जाईल, I D असेल, पासवर्ड असेल, आणि हा रजिस्ट्रेशन नंबर तुमच्यासाठी काय आहे, महत्वाचा आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर तुमच्यासाठी महत्वाचा आहे. पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या, मग आता तुम्हाला फॉर्म भरायला काय करायचं आहे, सुरुवात करायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या ऍप्लिकेशनचे डिटेल्स भरायचे आहेत. ऍप्लिकेशन डिटेल्स सुरुवातीला भरायचे आहेत. ऍप्लिकेशन डिटेल्स मध्ये तुमचे वडिलांचं, तुमची जी स्थिती आहे, तुम्ही जे नंबर्स टाकलेले आहेत ते आहे असे येतील, त्याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. उदाहरणार्थ तुम्हाला परत टाकायची गरज नाही, ऑलरेडी उमेदवाराचे पूर्ण नाव आलेलं असेल, वडिलांचं नाव आलेलं असेल, आईचं नाव आलेलं असेल, कारण आपण ते टाकलेलं आहे. बर्थडे बर्थडे येईल तुमचं, लिंग येईल तुमचं, मोबाईल नंबर येईल, माध्यमिक शालांत परीक्षा क्रमांक, एस एस सी चे उत्तीर्ण पास इयर आणि तीन जिल्हा केंद्र हे ऑलरेडी तुमचे आलेले आहेत. हे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, हे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अप्लाय फॉर पोस्ट वर जायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं आहे, अप्लाय फॉर पोस्ट वर जायचं आहे. हे अप्लिकंट डिटेल सगळे आलेले असणार आहे, बरोबर आहे ती. मग तुम्हाला काय करायचं आहे, अप्लाय फॉर पोस्ट वर जायचं आहे. अप्लाय फॉर पोस्ट वर गेल्यानंतर इथं सर्च नावाचं बटन आहे. या सर्च मध्ये तुमची कोणती पोस्ट आहे, समजा उदाहरणार्थ ज्युनियर इंजिनियर या पदासाठी आपण फॉर्म भरतोय, ती ज्युनियर इंजिनियर याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, click here to apply for post म्हणायचं आहे. Click here to apply for post म्हणायचं आहे. पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या, पुढे गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पोस्टला अप्लाय केलं, मग ज्या पोस्टला अप्लाय केलं त्याचा कोड टाका, त्याचा ऍडव्हर्टाईजचा क्रमांक टाका आणि त्याची जी डेट आहे ती मेन्शन करा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठे मिळतील, जो जे तुमचं जाहिरात आहे, मी सुरुवातीला सांगितलं की जी जाहिरात आलेली आहे ती सेव्ह करून ठेवा. त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला या तीनही गोष्टी तुम्हाला मिळून जातील. कळालं? जाहिरात क्रमांक असेल, पोस्ट कोड असेल किंवा जाहिरातीचा दिनांक तुम्हाला तिथे मिळून जाईल. मग लक्षात घ्या, मग तुम्ही जे बघ-, ब-, माहिती भरलेली आहे ती येईल, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिसेल, ऍप्लिकेंट तुमचं नेम दिसेल, वडिलांचं नाव असेल, आईचं नाव असेल, ऑलरेडी आपण भरलंय. बर्थ डेट येईल, त्यानंतर लिंग येईल, त्यानंतर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ऑलरेडी ज्या आपण भरलेल्या आहेत त्या येतील. फक्त तुम्हाला लक्षात घ्या की एक कॉलम तुम्हाला भरायचा आहे, म्हणजे तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड आहात तो कॉलम इथे तुम्हाला भरावा लागेल. मॅरिड आहेत का अनमॅरिड तो कॉलम तुम्हाला इथे काय करावं लागेल, भरावा लागेल. मॅरिड असताल तर यस करा, अनमॅरिड असताल तर नो करा. पण मॅरिड असाल तर तुम्हाला लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे काय करावं लागेल, सादर करावं लागेल. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र तुम्हाला सादर करावं लागेल. त्यानंतर बाकी तर जिल्हा केंद्र आपण निवडलेले आहेत, ते तीन जिल्हा केंद्र तुम्हाला इथे दिसतील. त्यानंतर नॅशनॅलिटी, नॅशनॅलिटी इंडियन करायचे आहे तुम्हाला, इथे नॅशनॅलिटी करायची आहे इंडियन. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेट असेल, डोमासाईल सर्टिफिकेटला येस करायचं आहे. त्यानंतर डोमासाईल सर्टिफिकेटची इन्फॉर्मेशन भरायचं आहे, ज्याच्यामध्ये ज्या प्राधिकरणाने तुम्हाला सर्टिफिकेट दिलंय त्या प्राधिकरणाचं नाव टाकावं लागणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या की त्यानंतर लक्षात घ्या त्याची तारीख टाकणार टाकावं लागणार आहे, क्रमांक. मग आता ह्या डोमासाईलला त्यांनी ऑप्शन दिलेत. डोमासाईलला काय दिलेलं आहे तर डोमासाईल प्रमाणपत्र नसेल, आदिवास प्रमाणपत्र नसेल तर तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र चालेल किंवा शाळा सोडण्याचा दाखला चालेल. शाळा सोडण्याचा दाखला हे तुम्हाला चालतंय. बऱ्याच जणांकडे डोमासाईल नसेल तर त्याला दोन तीन ऑप्शन दिलेले आहेत. जन्म जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला लागेल. जन्म दाखला किंवा शाळा सोडण्याचा दाखला तुम्हाला लागेल. पण जन्म किंवा शाळा सोडल्याचा दाखला जरी असेल तरी त्याची डेट लागेल तुम्हाला, त्याचा क्रमांक लागेल तुम्हाला आणि महत्वाचं ते कोणत्या प्राधिकरणाने तुम्हाला दिलंय ती माहिती तुम्हाला इथे सबमिट करावी लागेल, डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर. त्यानंतर कॅटेगरी, कास्ट जर ओपन मध्ये असाल तर डायरेक्ट ओपन टाका, कास्ट मध्ये असाल तर तुमची कास्ट तुम्ही काय करा रे मेन्शन करा. कास्ट मेन्शन केल्यानंतर त्या अथॉरिटीचं नाव टाकायचं आहे कार्यालयाचं, त्याची डेट टाकायची आहे आणि त्याचा क्रमांक तुम्हाला मेन्शन करायचा आहे. आणि कास्ट व्हॅलिडिटी कंपल्सरी नाहीये, जर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर डेट टाका, नसेल तर काही हरकत नाहीये, ते कंपल्सरी नाहीये. कळलं? कास्ट व्हॅलिडिटीच्या बाबतीत आता तरी कंपल्सरी नाहीये, जॉब लागल्यानंतर मात्र ती लागणार आहे. सुरुवातीला आता फॉर्म भरताना त्याची गरज नाही, असेल तर डेट टाका, नसेल तरी हरकत नाही. कास्ट व्हॅलिडिटीच्या बाबतीत बोलते, कास्ट व्हॅलिडिटीच्या बाबतीत बोलत आहे. पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या की नॉन क्रिमिनल महत्वाचं, काल नवीन आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे त्यामुळे नॉन क्रिमिनल लागणार आहे. ओपन असेल, एस सी असेल, एस टी असेल, ईडब्ल्यू एस असेल, हे सोडून बाकी सर्वांना नॉन क्रिमिनल लागणार आहे, जे जे आरक्षणाचा फायदा घेणार आहेत. उदाहरणार्थ ओबीसी वाल्यांना लागणार आहे, व्हीजे वाले आहेत, एन टी वाले आहेत, एसबीसी आहे, एसईबीसी आहे. कळालं? हे जे काही कॅन्डिडेट आहेत यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे, यांना नॉन क्रिमिनल लागणार आहे. त्यामुळे नॉन क्रिमिनल लागणारच आहे, कंपल्सरी आहे. त्यामुळे त्या प्राधिकरणाचे नाव, ज्या तारखेला दिलं ती तारीख, त्याचा क्रमांक तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर दृश्यमान ओळखीचं एखादं चिन्ह असेल असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. ते सुद्धा काही कंपल्सरी नाही आहे, ते सुद्धा कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर तुमच्याकडे मी काही जे काही तुम्हाला एक ओळखपत्र असणं गरजेचं आहे. मग तुमच्याकडे एकतर पॅन कार्ड असलं पाहिजे कोणतंही एक, किंवा ड्रायव्हिंग लायसन असलं पाहिजे, किंवा मतदान ओळखपत्र असलं पाहिजे, किंवा पासपोर्ट असला पाहिजे, किंवा तुमच्याकडे बँक खातं असलं पाहिजे. कोणतंही एक ओळखपत्र, फोटो आयडी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग समजा आपण इथं पासपोर्टची माहिती भरली, आपण इथं पासपोर्टला क्लिक केलंय म्हणून पासपोर्टचा नंबर विचारलाय आणि त्याची त्याचं नाव विचारलेलं आहे. समजा तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असेल तर त्याची इन्फॉर्मेशन भरा. समजा तुमच्याकडे मतदान ओळखपत्र असेल तर त्याची इन्फॉर्मेशन भरा. समजा तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर त्याची इन्फॉर्मेशन म्हणा भरा. समजा तुमच्याकडे बँकेचं पासबुक असेल तर त्याची इन्फॉर्मेशन भरा. कोण दो एक कोणतं तरी डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एक कोणतं तरी डॉक्युमेंट तुमच्याकडे गरजेचं असं असणं गरजेचं आहे. मी इथं पॅन कार्ड केलंय त्यामुळे मी पॅन कार्डची माहिती भरलेली आहे. पुढे सेव्ह आणि नेक्स्ट करत जायचं आहे, सेव्ह आणि नेक्स्ट करत जायचं आहे. मग काही इन्फॉर्मेशन दिलेलं आहे त्याबद्दल बघा काय म्हणलंय, तुम्ही नवी मुंबई महानगरपालिकेचे कायमस्वरूपी कर्मचारी आहात का, असाल तर यस, नसाल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्ही कंत्राटी कर्मचारी आहात का नवी मुंबई महानगरपालिकेचे, असाल तर यस, नसाल तर नो म्हणायचं आहे. तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णवच्या जनगणनेचे कर्मचारी आहात का, असाल तर यस, नसेल तर नो म्हणायचे. तुम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरच्या निवडणुकीचे कर्मचारी आहात का, असाल तर यस, नसाल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा किंवा मुलगी आहात का, असाल तर यस, नसाल तर नो म्हणायचं आहे. राज्य केंद्र सरकारी कर्मचारी तपशील यांच्या बाबतीत काय म्हणले, तुम्ही राज्य केंद्र सरकारचे कर्मचारी आहात का, असाल तर यस, नसाल तर नो म्हणा. तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर यस म्हणा, नसाल तर नो म्हणा. पण जिथे जिथे तुम्ही यस म्हणताल तिथलं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. मग ते प्रकल्पग्रस्त असो, दिव्यांग असो, भूकंप असो, त्यानंतर अनाथ प्रवर्ग असो, त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्या सर्टिफिकेटच्या आधारे तीन माहिती भरावी लागतात. प्राधिकरणाचं नाव भरावं लागतं, त्याचा क्रमांक भरावा लागतो आणि तारीख भरावं लागतं. त्यामुळे तुम्ही जर प्रकल्पग्रस्त असाल तर त्याचं प्राधिकरणाचं नाव, त्याचा क्रमांक आणि अनुक्रमांक तुम्हाला भरावा लागेल. पुढे जर तुम्ही भूकंपग्रस्त असाल असाल तर यस, नसताल तर नो. अंशकालीन कर्मचारी असताल तर यस, नसताल तर नो. माजी सैनिक असताल तर यस, नसताल तर काय करायचं आहे, नो करायचं आहे. स्पोर्ट्स मध्ये असताल तर यस किंवा नसताल तर नेस नो करायचं आहे. बेंचमार्क अपंगत्व असलेली व्यक्ती असताल तर यस, नसताल तर नो. तुम्हाला स्वतंत्र सैनिकांनी नामांकित केले आहे का?
केलं असेल तर यस, नसेल तर नो. पण ज्यावेळेस तुम्ही यस करताल त्याबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरावी लागेल. त्याच्या बाबतीतलं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं काय आहे, गरजेचं आहे. त्याच्या बाबतीतलं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहात. तुम्ही अनाथ आहात का याच्या बाबतीत. त्यानंतर मागील परीक्षेच्या बाबतीत विचारलेलं आहे, आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित केलं होतं का, असेल तर यस, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर बरेच जे आहेत एफ आय आर बाबतचे जे काही मुद्दे आहेत त्याच्या बाबतीत जर तुमच्या बाबतीत एफ आय आरच्या बाबतीत जर काही मुद्दे असतील तर असले तर यस म्हणायचं आहे, नसले तर नो म्हणायचं आहे आणि पुढे सेव्ह टू सबमिट म्हणायचं आहे. हे छोटे छोटे मुद्दे तुम्हाला वाचून सुद्धा समजतात. हे छोटे छोटे मुद्दे तुम्हाला वाचून सुद्धा समजतात. त्यानंतर ऍड्रेस बरोबर टाका, करस्पॉन्डंट ऍड्रेस टाका, परमनंट ऍड्रेस, दोन्ही ऍड्रेस काय करा रे बरोबर टाका. दोन्ही एकच असेल तर क्लिक करा, दोन्ही एक असेल तर काय प्रॉब्लेम नाही, पण वेगवेगळे असतील तर ते तुम्ही काय करा रे मेन्शन करा, पूर्ण ऍड्रेस टाका. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान आहे का तर यस म्हणायचे आहे, कारण का आपल्याला शैक्षणिक पात्रतेमध्ये काय सांगितलेलं आहे, एक तर तुम्ही डिग्री झाला पाहिजे आणि तुमच्याकडे मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला दहावीचा पूर्ण तपशील भरायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पासिंग बोर्डचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या त्या संस्थेचं नाव लिहायचं आहे, पर्सेंटेज तुम्हाला टाकायचे आहेत, मार्क्स टाकायचे आहेत, त्यानंतर मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला टाकायचे आहेत. या सगळ्या इन्फॉर्मेशन आहेत. आणि मॅट्रिक महिना आणि उत्तीर्ण झाल्याचे वर्ष, हे दहावीच्या बाबतीतले सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर मिळून जाईल. दहावीच्या बाबतीतल्या सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेट मिळतील. बारावीच्या बाबतीतल्या सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला बारावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर मिळून जातील. मग ह्या ज्या काही मुद्दे आहेत त्यामुळे बारावीचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर तुमचा डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमाची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे टाकायची आहे. डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमाची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर महत्वाचं तुम्हाला डिग्रीची इन्फॉर्मेशन भरायची आहे, कारण का ह्या एक्झामला पात्रता काय आहे रे, शैक्षणिक पात्रता काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे, तर डिग्री हे क्वालिफिकेशन आहे. त्यामुळे डिग्रीची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे काय करायचे आहे, मेन्शन करायची आहे. आणि सर्वात महत्वाचं शेवटचा टप्पा म्हणजे तुम्हाला आता हा फॉर्म भरताना काही डॉक्युमेंट तुम्हाला डाउनलोड करावे लागणार आहेत. काही डॉक्युमेंट तुम्हाला डाउनलोड करावे लागणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वाक्षरी डाउनलोड करायची, दहावीचं मार्कशीट तुम्हाला डाउनलोड करायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या बारावीची मार्कशीट तुम्हाला डाउनलोड करायची, डाउनलोड करून हे करायचं आहे. त्यानंतर डिग्रीच्या बाबतीत विचारलेलं आहे, डिग्रीचं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. डिप्लोमा झाला असेल तर डिप्लोमाचं सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. डोमासाईल असेल, तुम्ही जर डोमासाईलला येस केला असेल तर डोमासाईल, जन्म दाखला असेल, जन्म दाखलाची इन्फॉर्मेशन भरणार असेल तर ते, किंवा शाळा सोडल्याच्या प्रमाणबद्दल प्रमाणपत्राबद्दलची माहिती भरणार असेल तर ते, ज्याची इन्फॉर्मेशन भरली. कारण का आपण बघितलं मग अशी डोमासाईलला काही काही ऑप्शन आहेत. जर तुमच्याकडे डोमासाईल नसेल तर तुमच्याकडे जन्म दाखला पाहिजे किंवा शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे. मग जी इन्फॉर्मेशन तुम्ही फॉर्म भरताना भरली आहे ते डॉक्युमेंट तुम्ही इथे काय करा रे, अपलोड करा. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. ज्यांना आरक्षणाचा लाभ आहे त्यांनी नॉन क्रिमिनल तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. आता मी इथं पॅन कार्डचा ऑप्शन निवडला होता म्हणून मला पॅन कार्ड अपलोड करावं लागेल. कुणी दुसरं कोणी ड्रायव्हिंग लायसन्सचा करेल त्याला ड्रायव्हिंग लायसन अपलोड करावं लागेल. जे आपण एक डॉक्युमेंट बद्दलची जी इन्फॉर्मेशन भरली ते कोणतेही एक डॉक्युमेंट तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे आणि इतर संबंधित डॉक्युमेंट असतील तर ते तुम्हाला काय करावं लागणार आहेत, अपलोड करावे लागणार आहेत. ओपन कॅटेगरीसाठी वन थाउजंड फी आहे आणि अदर कॅटेगरीसाठी नाईन हंड्रेड एवढी काय आहे रे याची फीज दिलेली आहे. बाकी सगळी इन्फॉर्मेशनला तुम्ही काय करा रे, एस एस करा. पुढे सबमिट सबमिट केल्यानंतर तुम्हाला काय करता येईल रे, पुढे तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. पेमेंट करून टाका. पेमेंट झाल्यावर तुमचा फॉर्म काय होईल रे, सबमिट होऊन जाईल. त्यामुळे फॉर्म शिस्तीत शांत रीतीने बघा, स्पेलिंग बघा, जन्म डेट बघा, सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या महत्वाच्या आहेत. तुम्हाला मागे सुद्धा जाता येते फॉर्म भरताना, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. खूप शांत डोक्याने तुम्ही हा काय करा रे, फॉर्म भरून घ्या. तुम्ही हा फॉर्म भरून घ्या. जाता जाता पुन्हा एकदा गुढीपाडवा निमित्त आपल्याकडे ऑफर चालू आहे. आपल्या जेवढ्या काही बॅचेस आहेत त्याच्यावर आपण दोन हजार रुपयापर्यंत डिस्काउंट देत आहोत. उदाहरणार्थ आपल्याकडे एम एस ची बॅच आहे, ए टी पी ची बॅच आहे, MAHATRANSCO BATCH आहे, नवी मुंबई महानगरपालिका याची सुद्धा बॅच चालू आहे. या जर बॅचेसला तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर दोन हजार पर्यंत आपण आपल्या सर्व बॅचेसवर काय करत आहोत, डिस्काउंट देत आहोत. आजचा आपला हा व्हिडिओ नवी मुंबई महानगरपालिकेची जी भरती आहे ज्याची फॉर्म भरायची सुरुवात झालेली आहे अठ्ठावीस मार्च पासून ते अकरा मे पर्यंत एवढी डेट आहे. त्याच्या अनुषंगाने फॉर्म भरताना विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून हा आपण आजचा व्हिडिओ घेतला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद.